मित्रांनो, अमरावती कारागृहात बॉम्ब सदृश्य वस्तू फेकण्याच्या प्रकरणात फैजलपुरा पोलिसांनी रविवारी रात्री तिसऱ्या आरोपीला अटक करून अन्य आरोपींचा शोध सुरू केला आहे. सुमित उर्फ मॅगी दुर्योधन मडावी असे युवकाचे नाव आहे. मित्रांनो, नादो उर्फ रोहित भोंगाडे खून प्रकरणातील मुख्य आरोपी प्रवीण उर्फ पिंटू बनसोड हा कारागृहात बंद आहे. शनिवारी त्याचा वाढदिवस असल्याने पिंटूच्या साथीदारांनी शनिवारी रात्री 8 वाजताच्या सुमारास कारागृहामधील सुपर हायवेवरून भाई का बर्थडे म्हणत फटाके फोडले आणि प्लास्टिकच्या दोन बॉलमध्ये बारूद भरलेले फटाके ज्या बॅरेकमध्ये पिंटू बंद आहे त्याच बॅरेक समोर फेकून तेथून ते दुचाकीने पसार झाले. मित्रांनो, या प्रकरणी फैजलपुरा पोलिसांनी फटाका विक्रेता मानकर यांचा शोध घेऊन त्यांना विचारपूस केली असता त्यांनी रोहित काळे याचे नाव पोलिसांना सांगितले. त्यानंतर पोलिसांनी रोहित काळे व हर्षद शेरेकर या दोघांना अटक करून त्यांची कसून चौकशी केली असता त्यांनी सुमित उर्फ मॅगी मडावीचे नाव पोलिसांना सांगितले. पोलिसांनी मॅगीला अटक केली. तिघांना न्यायालयाने एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. तसेच फटाके फोडताना आणखी कोण कोण सोबत होते याबाबत पोलीस युवकांची चौकशी करत आहे. मित्रांनो, रोहित काळे व मॅगी मडावी दुचाकीने 8 दिवसापूर्वी सुपर हायवेने कारागृहाजवळ आले आणि मॅगीने कारागृहातील एक टीनचे शेड रोहितला दाखवले आणि याच बॅरेकमध्ये पिंटू बनसोड बंद असल्याचे त्याला सांगितले. त्यानंतर पिंटूचा वाढदिवस 6 जुलैला असल्याने सुपर हायवेवर फटाके फोडण्याचे रोहितने ठरवले होते, परंतु 6 जुलै रोजी त्याला मॅगी मिळाला नाही. त्यामुळे रोहित हर्षद सोबत सुपर हायवेवर आला आणि फटाके फोडले. तसेच दोन बॉम्ब सदृश्य वस्तू पिंटू बनसोड ज्या बॅरेकमध्ये आहे त्याच बॅरेक समोर फेकले. मित्रांनो, मॅगी मडावी हा एका गुन्ह्यात कारागृहात पिंटू सोबतच राहत होता, परंतु काही दिवसापूर्वी तो कारागृहातून बाहेर आला. त्याला कारागृहातील सर्व माहिती आणि पिंटू कोणत्या बॅरेकमध्ये बंद आहे याबाबत सुद्धा माहिती होती. त्यामुळे पिंटूच्या साथीदारांनी आम्ही तुमच्यासोबत असल्याचे दाखवीत कारागृहालगत फटाके फोडून दोन फटाके कारागृहात फेकले होते. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.